श्री स्वामी समर्थ इसवी सन चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस चे दिन मान सोमस्त शक एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायण ऋतू पक्ष शुक्ल तिथी षष्टी नक्षत्र उत्तरा भाद्रपदा दोन सोळा पर्यंत नंतर रेवती योग परी तीन एकोणसाठ पर्यंत नंतर सिद्ध करण कौलो एक सोळा पर्यंत नंतर गरज वार शनिवार चंद्र राशी मीन सूर्य राशी मकर देवगुर राशी मिथून आजचा काळ सकाळी नऊ ते साडे आजची गुरुवाणी सकारात्मक विचार सकारात्मक जीवन माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद ओंकार युक्त प्राणायाम ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते